नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट आवक एकशे पंधरा गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार तीनशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडी घसरण झालेली दिसून येत आहे दोन तीन दिवसाच्या भावाच्या तुलनेनुसार. तर पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट आवक चारशे पंचवीस गाडी, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार शंभर रुपये, सरासरी दर एक हजार चारशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.